पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना एक नवीन ओळख मिळावी यासाठी पालिकेनं गणवेशात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार ठेकेदारांना सफाई कामगारांना दरवर्षी वेगळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यासाठी उपलब्ध करून द्यावे लागणार आहेत. ठाणे महापालिका हद्दीत एक सप्टेंबरपासून कंत्राटी सफाई कंत्राटदारांच्या नवीन कंत्राट कालावधीस सुरुवात झाली आहे. स्वच्छतेचा दर्जा चांगला राहावा यासाठी संबंधित कंत्राटामध्ये अटीशर्तीत सुधारणा करण्यात आल्या आहेत. पालिका क्षेत्रात तेवीस गटांमार्फत साफसफाई करण्यात येत आहे. या नव्या नियमानुसार दररोज सकाळी सहा वाजता रस्ते सफाईचं काम सुरू होऊन सकाळी साडेआठ वाजेपर्यंत सर्व मुख्य रस्त्यांची सफाई पूर्ण करणं अपेक्षित धरण्यात आले. त्याचबरोबर दुपारी चार ते रात्री बारा या वेळेत दुसऱ्या टप्प्यातील सफाई केली जाणार आहे. हे बदल करताना त्याच वेळेस कंत्राटी स्वरूपात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गणवेश हा वेगळा ठेवण्यात आला होता. त्यातून महापालिकेच्या कायमस्वरूपी सेवेत असलेला कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी यांची ओळख पटवणं सोपं जात आहे. तसंच कामचुकारपणा कर्मचाऱ्यांना देखील या निमित्तानं आळा बसवण्यात येत आहे. दरम्यान सकाळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गणवेश रंग हा निळा तर सायंकाळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गणवेशाचा रंग हा फिकट पिवळा ठेवण्यात आला होता. दोन वर्षानंतरही त्यांच्या अंगावर तोच रंग दिसून येत होता. कंत्राटदाराकडून नवीन गणवेश देण्यात येत नसल्याच्या तक्रारी पालिकेच्या घनकचरा विभागाकडे आल्या आहेत. त्यामुळे या विभागानं यंदाच्या वर्षापासून कंत्राटी कर्मचाऱ्यांचे गणवेशांचे रंग बदलण्याचा निर्णय घेतला असून दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे कपडे कंत्राटी कर्मचारी परिधान करतील असं अपेक्षित धरण्यात आलं असून हे गणवेश ठेकेदारालाच द्यावे लागणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातून मुंबई, नाशिक आणि घोडबंदर मार्गे वसई गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गावरील गायमुख ते फाउंटनपर्यंतचा रस्ता मीरा भाईंदर पालिकेकडे तर गायमुख ते कापूरबावडीपर्यंतचा रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. यामुळे लवकरच हा महामार्ग पालिकेच्या अधिपत्याखाली येण्याची शक्यता आहे. ठाणे घोडबंदर महामार्ग दोन हजार एक मध्ये बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर खाजगी विकासकाकडून बांधण्यात आला. या मार्गावर तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस पर्यंत टोल वसूल केला जात होता. त्यानंतर एम एस आर डी सीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता हस्तांतरित केला. त्यावेळी फाउंटन हॉटेल ते गायमुख पर्यंतचा चार पूर्णांक चाळीस किलोमीटर लांबीचा रस्ता मीरा भाईंदरकडे हस्तांतरित करण्यात आला. परंतु या रस्त्याच्या दुरुस्तीची कामं आजही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येत आहेत. आता गायमुख ते कापूरबावडीपर्यंतचा दहा पूर्णांक पन्नास किलोमीटर लांबीचा रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव प्रशासनाला दिला आहे.
मात्र पालिकेकडून कोणताही निर्णय घेण्यात आला नसल्यामुळे पुन्हा पत्रप्रपंच करण्यात आलाय. ठाण्यातील कापूरबावडी ते गायमुखपर्यंत दोन मार्गिका कॉन्क्रीटच्या तर एक मार्गिका डांबराची आहे. या मार्गावर मेट्रोचं काम सुरू आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेला सेवा रस्ता यापूर्वीच एम एस आर डी सीनं ठाणे महापालिकेकडे वर्ग केलाय. तसंच विविध सेवा रस्ता पालिकेशी संबंधित आहे. त्यामुळे कामात ठाणे महापालिका आणि M S R D C यांच्यात योग्य समन्वय राहावा यासाठी ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिवांनी केली होती. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव घेतल्याशिवाय संजय राऊत यांना घशाखाली अन्न जात नाही आणि सामनाचा पगार देखील मिळत नाही. राऊत आता भुंकत असून थोड्याच दिवसांनी ते चावायला लागतील अशी सडकून टीका खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. उबाठा पक्षाचं वाटोळं करणारे राऊत मीडियात चर्चेत राहण्यासाठी वेड्यासारखं बरळतात. लवकरच ते फाटक्या कपड्यांमध्ये रस्त्यांवर फिरणार असून नाईलाजानं त्यांना ठाण्याच्या मनोरुग्णालयात दाखल करावं लागेल असा टोला खासदार नरेश म्हस्के यांनी लगावलाय. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सर्वोच्च न्यायालयातील याचिकेसंदर्भात वरिष्ठ वकिलांशी चर्चा करण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीत गेले होते. देशाचे गृहमंत्री अमित शहा काल दिल्लीत नव्हते, त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या भेटीचा प्रश्नच उद्भवत नाही असंही म्हस्के यांनी सांगितलं. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा काल वाढदिवस होता. शिंदे दिल्लीत असल्यानं त्यांनी राजनाथ सिंग यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्याचंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. खासदार राऊत जेव्हा दिल्लीत असतात आणि गटनेत्यांच्या बैठकीला जात नाहीत तेव्हा ते सोनिया गांधी यांच्या घरची भांडी घासायला, राहुल गांधी यांच्या घरी झाडू मारायला गेले होते असंच म्हणायचं का, अशी खरमरीत टीका खासदार म्हस्के यांनी केली आहे. उबाठाचे पक्षनेते दिल्लीत सोनिया गांधी यांच्या पाया पडायला जातात का याचं उत्तर राऊत यांनी द्यावं. राऊत यांनी उबाठा पक्षाचं वाटोळं केलं अशी टीका खासदार म्हस्के यांनी केली आहे. मातोश्रीचं पावित्र्य उबाठानं नष्ट केले, त्यामुळे गुरुपौर्णिमेला बाळासाहेबांना वंदन करायला लोक मातोश्रीवर फिरकले नाहीत असंही म्हस्के यांनी सांगितलं. उबाठानं सत्तेसाठी शिवसेनेचं हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार काँग्रेसच्या दावणीला बांधले. या उलट शिवसेनेनं ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागांवर विजय मिळवला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं हा पक्ष पुढे नेण्याचं काम एकनाथ शिंदे करत आहेत. शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनाच खरी आहे यावर महाराष्ट्रातील लोकांनीही शिक्कामोर्तब केले असंही म्हस्के यांनी सांगितलं. ऑगस्टमध्ये उबाठाला मोठं खिंडार पडेल असं भाकीत खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी केलं.
ठाणे स्टेशन परिसरात बनावट प्लेसमेंट आणि बेकायदेशीर शैक्षणिक संस्था थाटून विद्यार्थ्यांकडून पैसे उकळले. हा प्रकाराचा जाब विचारण्यासाठी भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय वाघुले आणि त्यांची कन्या आणि विद्यार्थी पालकवर्ग यांच्यासह स्टेशन परिसरातील खाजगी संस्थेद्वारे फसवणूक केलेल्या विद्यार्थ्यांसाठी धडकले असता संस्थाचालक डॉक्टर प्रमोद कुमार मौर्य यांच्या कार्य कार्यालयात कार्यकर्ते आणि पालकांसह गेले होते. यात झालेल्या वादविवादानंतर नौपाडा येथील पोलीस ठाण्यात तक्रारदार मौर्य यांनी भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय वाघुले, त्यांची कन्या, पालक आणि कार्यकर्ते अशा छत्तीस जणांच्या विरोधात बेकायदेशीर जमाव जमवून बावीस लाख रुपये मागितल्याचा गुन्हा दाखल केलाय. याचा जाब विचारण्यासाठी भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी काल संध्याकाळी पोलीस ठाण्यात विद्यार्थी, पालक आणि कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडला. घटनास्थळी नौपाडा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस आयुक्त प्रियंका प्रिया ढाकणे ढमाले आणि खासदार नरेश म्हस्केही उपस्थित होते. नौपाडा पोलिसांनी कुठलीही शहानिशा न करता अल्पवयीन मुलींवर आणि विद्यार्थिनींवर दाखल केलेल्या गुन्ह्यांबाबत आक्षेप नोंदवत ठिय्या मांडून नौपाडा पोलीस ठाण्यात बसलेल्या भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी नौपाडा पोलिसांच्या बाबत केंद्रीय आणि राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधत या गुन्ह्याबाबत माहिती दिली. तसंच तक्रारीची प्रत मोबाईलवर पाठवत असल्याचंही सांगितलं. बऱ्याच वेळेनंतर खासदार नरेश म्हस्के हे निघून गेले, मात्र किरीट सोमय्या हे नौपाडा पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले होते. राज्यातील ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक टॅक्सी यांनी राज्यात व्यवसाय करताना कायदेशीर तत्वांचं पालन करणं आवश्यक आहे. खाजगी वाहतूक व्यवसाय करणाऱ्या बसेस, कार, बाईक टॅक्सी यांनी नियमांचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. विधानभवन येथे ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक टॅक्सीच्या विविध विषयांसंदर्भात बैठकीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलत होते. यावेळी परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्यासह परिवहन विभागाचे इतर अधिकारीही या बैठकीला उपस्थित होते. राज्य शासन नेहमीच या क्षेत्रात होणाऱ्या सकारात्मक बदलांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांना पाठबळ देत आल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. कोणत्याही ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक टॅक्सी यांनी कायदेशीर बाबींचं पालन करूनच वाहतूक व्यवसाय केला पाहिजे. राज्य शासनाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर शासन कर-, कडक कारवाई करेल. ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक टॅक्सी यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना तसंच राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन होणं अत्यंत आवश्यक आहे. अर्थात शासनानं बनवलेले नियम हे प्रवाशांच्या हिताचे असल्यामुळे त्यांच्या हिताचं संरक्षण होणं तितकंच महत्त्वाचं असल्यामुळे मार्गदर्शक सूचनांचं उल्लंघन झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असंही सरनाईक यांनी सांगितलं.